हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही इथं बघू शकता माझ्या घरामध्ये किती पसारा झालेला आहे आणि आता आलेली आहे दिवाळी. तर एवढ्या पसारामध्ये दिवाळी आपण कशी करणार, कसं वाटणार, कारण की आज आहे वसुबारस. तुम्ही इथं बघू शकता मी तर सकाळी पूजा वगैरे केली, कामाला केली, कामावरून घरी आली आणि चला म्हटलं आता काही का होईना, कारण की जॉब हँडल करून घरातली कामं पण खूप हे असतात ना, काम पण तर एवढं हार्डली आहे, तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये ऐकताच. आणि मी ज्या ठिकाणी जॉब करते ते लाईन खूप म्हणजे प्रोडक्शन जास्त जातं, तिथलं सारखं माल लावावं लागत असतं, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे मला थकवा वगैरे भरपूर जाणवतो, बॉडी पेन वगैरे होत राहतं. पण आता सणसूद आले तर दुखो सुखो काही होत, घरातली कामे तर आवरावीच लागणार ना. आणि बघू शकता तुम्ही तर घरामध्ये कुठली वस्तू कुठे गेली, कुठली वस्तू कुठे नाही, कपडे पण किती पडलेले आहे. तर इथं ना एवढे कपडे एका टबमध्ये घडे करून ठेवलेले आहे आणि या सर्व साड्या वगैरे पण एकाच टबमध्ये सर्व कपडे मी जमा करून ठेवलेले. आणि मग आता त्या कोपऱ्यातले जे कपडे होते ते काढून घेतले. आणि जेवढं की आता कडप्प्यांवरती मला ना फक्त कडप्पाच हे करायचं आहे साफ, कारण की बाकीचं मी गणपतीच्या वेळेला आवरलेलं होतं थोडं थोडं. आणि किचन वगैरे पण मी तसं पंधरा दि दिवसातून आठ दिवसातून चालू चालू हात मारत राहते. आणि मग जेवढं जेवढं माझा हात जोगी आहे, कारण की पाय पण एवढे दुखत आहे ना, पण काय करणार आता, दुखून तर सुखो, आपलं आपलं घरातलं तर पसारा आपल्याला आवरावंच लागणार आहे. आणि बऱ्यापैकी मी जास्त काही सामान ठेवलेलंच नाही आहे, कारण की माझं आधी खूप घर भरलेलं असायचं आणि आता कारण की थोडे अडीअडचण तुम्हाला तर मा माहितीच आहे, त्यामुळे मी काही जास्त वायफट खर्च वगैरे करतच नाही किंवा उगाच कशामध्ये तरी पैसे अडकणार, उगाच काहीतरी पसारा दिसणार. तर आता ते जाऊ द्या. तर आता इथं चालू झालेली आहे दिवाळी. आज होती वसुबारस. सकाळी मस्तपैकी वसुबारसची पूजा वगैरे केली. माझ्या आजीने जी दी मला गाई दिलेली होती त्या गाईचा मग सकाळी अभिषेक केला, दूध दह्याने तिला आंघोळ वगैरे घातली आणि मस्त तिची पूजा केली, तिला फुलं वगैरे वाहिली. सकाळी मग जॉबला गेले, जॉबवरून आता मी संध्याकाळी घरी आले. मग म्हटलं चला आता काय करायचं, हळूहळू थोडं थोडं का होईना, थोडंफार म्हणजे मी घास घुस तर नाही करणार, झालं तसं करेल, पण संपूर्ण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा पूर्ण कडप्पा मी झाडून वगैरे घेते आणि भरपूर वेळा झाडलेलं आहे. पण आता काय करणार आहे, घर माती म्हणजे घरासमोरच अशी माती वगैरे असल्यामुळे ना सारखी धूळ घरामध्ये येते. किती आवरू तुम्ही, किती झाडा काही करा, म्हणजे कंटिन्यू. आणि आता सारखं जॉबवरती जात असल्यामुळे ना सारखं म्हणजे भरपूर असं प्रमाणात लक्ष नाही देणं होते, पण तरी पण मी माझ्याकडून झालं तसं मी नक्की तुम तुमच्यासोबत शेअर करत असते.
आणि इथं बघू शकता सर्व जे काही सामान आहे मी कडप्प्याचं वरचं काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी झाडू वगैरे करते आणि मस्त त्याला निरमाच्या पाण्यामध्ये टाकून हात वगैरे मारून घेते. तर आता इथं ना दिवाळीची तुमची साफसफाई झालेली आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. आता इथं मी तर आजपासून लागलेली आहे, कारण की आज होती वसुबारस, तर आजपासून म्हटलं कशाला तसेच घरामध्ये पूजा मांडायची. तर मग मी काय केलं माहिती का, थोडं थोडं काढू म्हटलं, एक दिवस कडप्पा काढू, मग नंतर माझं जे काही स्टीलचं रॅक वगैरे आहे ते पण काढू म्हटलं. आणि कितीही ज कामचं जास्त लोड असल्यामुळे ना सारखं मला घराकडे लक्ष देता नाही येते, पण तरी मी माझ्या पद्धतीनं झालं तेवढं लक्ष द्या द्या द्यायचा प्रयत्न करते जेवढं आणि जास्तीत जास्त क्लीन आणि व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न करते. तर आता इथं बघू शकता तुम्ही झाडझूड वगैरे मस्त झालेली आहे. आता एका बकेटमध्ये मी पाणी वगैरे घेतलेलं आहे, थोडंसं ते तिच्यामध्ये कपड्यांचं जे पावडर असतं तर ते टाकलेलं आहे. आणि नंतर इथं जे काही वरती कडप्पे आहे त्याच्यावरचा पसारा काढून घेतला. धूळ बघू शकता किती आहे, झाडूनसुद्धा धूळ त्याला चिपकलेली आहे. तर इथं खाली बकेटमध्ये निरमाचं पाणी घेतलं, एक कॉटनचा कपडा घेतला, मस्त ओल्या कपड्याने सगळे पुसून घेणार आहे मी. आणि बघते सर्व डब्बे क्लीन असतील तर मग पुसून घेईल, नाही तर मग ते घासूनच काढावं लागेल. तर मी माझी डीप क्लिनिंगच करणार आहे, मी जास्त करून जाळे जुळे वगैरे झटकणार आहे, जेणेकरून म्हणजे माहिती का कसं आवरल्यासारखं तरी वाटेल, नाही तर काही घरामध्ये जाळे वगैरे ठेवायचे तसंच कसं काय आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार, बरोबर आहे. आणि दिवाळीला साफसफाई झाली तरच असं वाटतं की कोणता तरी सण साजरा करतोय किंवा होत आहे, नाही तर काय तोच दिवस तोच पसारा आणि तशा याच्यामध्ये नाही नाही बरोबर वाटत. तरी त्यांना मी जॉबवरून घरी आले, जेवण वगैरे केलं, थोडंफार बसले आणि म्हटलं आता चला हळूहळू काढू. तर आता ज्यावेळेस मी साफसफाईसाठी काढलं ना तर त्यावेळेस वाजत होते एक एक ते दीड वाजायचा टाईम झालेला होता. तर मला हे डीप क्लिनिंगचं काम किती वाजेपर्यंत गेलं मी हे सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता इथं पुसलेलं आहे स्वच्छ, तर कसं दिसतंय नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता सर्व कडप्पे मी तुम्हाला दाखवते पुसल्याने किती छान दिसतंय. आणि जॉब पण दहा तासाचा असल्यामुळे ना बघणंच नाहीत, कारण की लोड एवढा आहे ना डायरेक्ट थकून घरात येण्याचाच उशीर, डायरेक्ट कसं वाटतं झोपून जावा, एवढं थकते माहिती का. आणि इथं डब्यांची पण अवस्था बघा काय झालेली आहे. तर मग मी ना आता हे डबे वगैरे पण बघते, पुसून जर व्यवस्थित झाली तर ठीक, नाही तर मग त्याला घासूनच घेणार आहे. तर हे डबे पण मी मस्तपैकी क्लीन वगैरे करून घेते. आणि आता वाजत होते अडीच, कारण की हा पसारा काढायचा, झाडलोट करायची, पुसायचं, कधी याच्यात दोन एक तास चालले गेले काही सांगताच आले नाही. तरी म्हणजे थोडंसं पसारा आणि डोळ्यात झोप पण एवढी होती ना की मला अक्षरशः असं डोळ्याला म्हणजे समोर दिसत नव्हतं की मी काय काम करते. पण काय करू आता, काम केल्याशिवाय तर विलाज नाही आहे. झोप पण खूप येत होती, तर मी सारखं थोडा वेळ काम करायची, परत येऊन बसायची, थोडा वेळ काम करायची, परत येऊन बसायची.
तर असं करून करून ना मी माझं जे काही होतं क्ली क्लिनिंगचं काम ते काढलेलं आहे. आणि इथं आता बघू शकता डबे पण घासायला काढलेले. म्हटलं जाऊ द्या, फराळ पाणी करायचं आहे आपल्याला, तर ते पण त्याच्यासाठी पण डबे घासावेच लागेल. तर म्हटलं आता जाऊ द्या, डबे वगैरे घासून ठेवले. आणि त्या छोटंसं माझे मी जे काही भांडे लावण्यासाठी छोटंसं हे आणलेले आहे रॅक, तर ते पण त्या तिच्यावरचे पण पे पेपर वगैरे भरपूर असे खराब झालेले होते. तर म्हटलं चला आता ते पण हातासरशी काढून घेते, जेणेकरून म्हणजे कसं आहे माहिती का, एखादं काम जर मागे पडलं ना तर ते मा मागच राहून जातं. आणि मग म्हटलं चला ते हे वगैरे. आणि कागद पण भरपूर खराब झाले होते. जे भांडे कधी कधी ओले भांडे जर लावण्यात आले किंवा काही जर ठेवण्यात आलं तर सर्व कागद वगैरे खूप खराब व्हायचे. तर तिथे बघू शकता मी जे काही रॅकवरती कागद वगैरे टाकलेले होते, जे काही भांडी वगैरे होती ते पण मस्तपैकी काढून घेतले. आणि आता थोडंफार त्याला जाळं वगैरे लागलं होतं. आणि कारण की रूममध्ये ना असं प्रकाश नाही येत किंवा जास्त हे नाही राहत, तर ना असं थोडं याच्यासारखं वाटतं, दमट द म्हणजे दबल्यासारखे वाटते रूम, असं फ्रेश नाही वाटत. प्रकाश आला म्हणजे कसं थोडी हवा थोडी हवा असले ना तर बरं वाटतं. आणि इथं ना बाजूला मी आता व्हॉइस ओव्हर करते ना, तर फटाफट फटाफट फटाक्यांचा आवाज येतोय बरं का, तर तुम्ही तो थोडा इग्नोर करा. आता कसं दिवाळीचं सीझन चालू म्हटल्यावर लहान लेकरांना नाही किती आरडणार आपण. तर इथं मस्तपैकी आता ती रॅक वगैरे झटकून घेतली आणि ती पण छान प्रकारे ओल्या कपड्यांनी क्लीन करून घेतली साफ, तुम्हाला मी दाखवेलच. <clears throat> तर आता इथे बघू शकता क्लीन वगैरे करून झालेली आहे. <clears throat> तर म्हटलं आता इथे पे पेपर वगैरे टाकून घेऊ, जेणेकरून म्हणजे आपलं शेवटचं काम आवरूनच जातं. तर हे डायरेक्ट मला साफ करता करता डायरेक्ट सकाळचे पाच वाजले होते. तर मग मी आता इथं पाच वाजता आराम वगैरे केला आणि सकाळी नऊला उठले. पाच अन चार नऊ म्हणजे चार तासच झोप झाली. आणि परत आता कामावर जे काही दि दिवाळीचं मटेरियल, आता तुम्हाला माहीत दिवाळीच्या वेळेस किती खरेदी करतात तर किती मटेरियल लावावं लागतं. तर सारखं येऊन जाऊन म्हणजे पाच तासच माझी झो झोप झालेली आहे. तर माझ्यासारखं पण असं नाईटमध्ये कोण डीप क्लिनिंग वगैरे करतं, घर आवरायला काढतं, नक्की मला कमेंट करून सांगा. किंवा ज्या ज्या लेडीज जॉब वगैरे करत असतील तर त्याच असं र संध्याकाळी भांडे वगैरे धुवून ठेवत असतील, जेणेकरून आपला जॉब पण हँडल होईल.
तर चला आता आपली त्या छोटी मोठी साफसफाई झालेली आहे. छोटंसं जे रॅक होतं ते पण आवरलेलं आहे.
आणि काहींचं कसं काही आ आर्थिक अडचणी असल्या.
मोठे जे कडप्पे होते ते पण आवरलेले आहे. डबे जे पण होते ते पण घासून झालेले आहे. तर भेटू अशाच छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. चला बाय.